सण त्योहाराला सुरुवात, रमजानचे उपवास सुरू. मुस्लिम समाजात रमजान उत्सवानिमित्त आनंद. 9 वर्षीय अरहानोद्दीम आणि त्याची बहीण 12 वर्षाची आयेशा सिद्दीका यांचा जीवनातील पहिला रोजा. सध्या मुस्लिम बांधवांचे पवित्र रमजान महिनापासून रोजा सुरू झाला आहे. मुस्लिम बांधव या महिन्यात रोजा, उपवास ठेवतात. शहरातील रहिवासी समता कॉलनी अलिमोद्दीन उर्फ पिंट्या भाई कमरुद्दीन पहलवान यांचा 9 वर्षीय मुलगा अरहानोद्दीन आणि तिची बहीण 12 वर्षाची आयेशा सिद्दीका या दोघा बहीण भावाने आयुष्यातील पहिला रोजा, उपवास ठेवल्याने वडिलांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. इफ्तार पार्टीमध्ये बरेच लोकांना निमंत्रण दिले आणि दिलेले निमंत्रण लोकांनी पार्टीमध्ये येऊन पार्टीची शान वाढवली. लहान मुलांनी रोजा, उपवास केल्याने परिवारात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आलेले पाहुणे यांच्या सोबत रोजा, उपवास सोडण्यासाठी वडील व परिसरातील सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रोजा ठेवण्यासाठी ठराविक वेळ असतो. सकाळी फजरची अजान पासून अन्न, पाणी व इतर खाणं पिणं बंद करतात, तर मगरीबची अजान पर्यंत म्हणजे सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी रोजा, उपवास सोडतात. याला रोजा म्हणतात. इफ्तार या महिन्यात अनेक लहान लहान बालक रोजा ठेवतात, त्यामुळे परिवारातील सदस्य उत्साहित दिसत होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.